नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील ताजे कापूस बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती अमरावती, आवक पंचावन्न क्विंटल, किमान दर आहे सात हजार शंभर, कमाल दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पंचवीस रुपये. बाजार समिती घाटंजी, जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल, आवक आलेली दोन हजार चारशे पन्नास क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार तीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये. बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली तीन हजार दोनशे शहाण्णव क्विंटलची, किमान दर आहे सात हजार तीनशे एकतीस रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे शहाण्णव रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, जात आहे लोकल, आवक आलेली चार हजार एकशे ऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे तेहतीस रुपये. बाजार समिती बार्शी टाकळी, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली दहा हजार क्विंटलची, किमान दर आहे सात हजार चारशे एकतीस रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे एकवीस रुपये. बाजार समिती पुलगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली दोन हजार नऊशे पन्नास क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे साठ रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.